ठासून नाही घासून आले. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. साधारणपणे घासून नाही ठासून आला असं म्हटलं जातं, मात्र काही उमेदवारांच्या बाबतीत याचं बरोबर विपरीत घडलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक आमदार हे घासून आलेले आहेत, अर्थात अतिशय कमी लीडच्या मार्जिनने हे आमदार विजयी झालेले आहेत. म्हणूनच महाराष्ट्रात घासून आलेले हे आमदार नेमके कोण आहेत तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. सर्वात पहिले उमेदवार आहेत काँग्रेसचे नाना पटोले. नाना पटोले हे सुरुवातीपासूनच आघाडीवर होते, मात्र काही फेऱ्यांनंतर नाना पटोले कधी आघाडीवर तर कधी पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर अखेरकार नाना पटोले हे 529 मतांनी विजयी झालेले आहेत. मुख्य म्हणजे नाना पटोले यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होतं आणि मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत असणारं नाव फक्त 529 मतांनी निवडून येणं ही अतिशय धक्कादायक बाब आहे. दुसरे आमदार आहेत रोहित पवार. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे एक हाती निवडणूक ओढून नेतील असं अनेकांना वाटत होतं, मात्र कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये भाजपच्या राम शिंदे यांनी रोहित पवारांना काटेकी टक्कर दिली आणि या टक्करमध्ये रोहित पवार हे फक्त 946 मतांच्या मताधिक्याने विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. पुढचे घासून आलेले आमदार आहेत दिलीप वळसे पाटील. आंबेगाव मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील हे फक्त 1523 मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांच्या विरुद्ध असलेले शरद पवार गटाचे उमेदवार देवदत्त निकम यांच्या नावाशी समरस असणारं अजून एक नाव उमेदवारांच्या यादीत होतं आणि आज डमी देवदत्त निकम यांनी 3000 मते घेतली. परिणामी विजयी होणारे शरद पवार गटाचे देवदत्त निकम यांना पराभूत व्हावं लागलं, तर अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील हे फक्त 1523 मतांनी निवडून आले आहेत. पुढचे घासून आलेले आमदार आहेत बुलढाण्याचे संजय गायकवाड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांनी संजय गायकवाड यांना तगडी फाईट दिली. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत बुलढाण्यातून कोण विजयी होईल हे सांगता येत नव्हतं आणि अशातच शेवटच्या फेरी अखेर बुलढाण्यातून संजय गायकवाड यांना विजयी घोषित करण्यात आलं. मात्र बुलढाण्यातून संजय गायकवाड हे फक्त 841 मतांच्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. पुढचे आहेत महेश सावंत. माहीम मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत होता आणि आज माहीम मतदारसंघात मुख्य लढत ही महेश सावंत विरुद्ध सदा सरवणकर यांच्यामध्ये झाली, तर अमित ठाकरे यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते मिळवली आणि या लढतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत हे फक्त 1316 मतांनी विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. पुढचे घासून आलेले आमदार आहेत काशीनाथ दाते सर. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काशीनाथ दाते सर यांनी पारनेरमध्ये राणी लंके यांचा पराभव केला, मात्र ते फक्त 1526 मतांनी जिंकून येऊ शकले आहेत. यानंतर पुढचं नाव आहे अतुल सावे यांचं. सुरुवातीच्या कलांमध्ये अतुल सावे हे चौथ्या क्रमांकावर होते, मात्र हळूहळू अतुल सावे यांनी आघाडी घेतली. परिणामी औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून जलील यांना टफ फाईट देत अतुल सावे हे फक्त 2161 मतांनी निवडून आलेले आहेत. या यादीतील अनेक आमदार हे 1000हून कमी मतांनी जिंकून आले आहेत, तर इतर काही आमदार हे फक्त 1000-2000 मताधिक्याने जिंकून आलेले आहेत.
त्यामुळे या प्रकारे जिंकणं म्हणजे या आमदारांचा एक प्रकारे पराभवच समजला जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.